आज आपण अस्सल गावरान पद्धतीने बनवलेला कांदा लसूण मसाल्याची रेसिपी पाहणार आहोत.
नमस्कार, मी शोभा, Shobhas Kitchen healthy food तुमचे खूप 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 मनापासून स्वागत.
वर्षभर साठवणीचा आणि प्रत्येक पदार्थाची लज्जत वाढवणारा असा हा जगाच्या कानाकोपऱ्यात पोचलेला कांदा लसूण मसाल्याची रेसिपी आज आपण पाहणार आहोत. हा मसाला जर तुम्ही बनवून ठेवला तर अगदी 2 वर्षही तसाच सुगंधित राहतो, म्हणजे त्याचा सुवास कमी होत नाही, कलर चेंज होत नाही किंवा त्यात जाळ्या पडू नये म्हणून काय दक्षता घ्यायची हेही व्हिडिओमध्ये सविस्तरपणे सांगितलेलं आहे. त्यामुळे तुम्ही हा बनवलेला मसाला आहे ना, अगदी फक्त एकच चमचा भाजीमध्ये टाकला ना तरी पण तुम्ही बनवलेली भाजी ही अतिशय चविष्ट बनते, तशीच ती भाजी ही मिळून येते. म्हणून तुम्ही किती प्रमाणात तिखट खाता त्यावरती मिरच्यांचं प्रमाण ठरू शकतं. माझ्याकडे झणझणीत मसाला हवा असतो, त्यामुळे मी लवंगी मिरच्यांचं प्रमाण जास्त घेतलेलं आहे. तुम्हाला जर कमी तिखट असेल तर तुम्ही लवंगी मिरची कमी घ्या. आणि मिरच्या ह्या कडकडीत उन्हामध्ये 2 ते दिवस छानपैकी वाळवायच्या आणि मगच मसाला करायचा, म्हणजे मसाला हा छानपैकी टिकतो, अगदी 2 वर्षेही त्या मसाल्याला जाळी होत नाही. आणि व्हिडिओच्या शेवटी 1 किलो आणि 3 किलो दोन्हीही मसाल्यांची लिस्ट आहे, त्याचा फोटो मी शेअर करत आहे. 5 ते 6 व्यक्तीला वर्षभर आरामात पुरेल एवढा मी मसाला बनवलेला आहे आणि तो सुगंधित राहील यासाठी 29 प्रकारचे मसाले घेतलेले आहेत. त्या मसाल्यांची नावं आणि किती प्रमाणात घेतलेले आहे हे तुम्हाला सर्व लिस्टमध्ये पाहायला मिळेलच. मसाल्यांची नावं आणि प्रमाण जर सांगत बसले तर व्हिडिओ फारच मोठा होईल. तर हे सर्व मसाले हे अगदी तुम्ही ज्यावेळी मसाला भाजणार आहे त्याचवेळी या पुड्या सोडून घ्यायच्या, आधीच मसाला उघडा ठेवायचा नाही, नाहीतर त्यातला सुगंध निघून जातो. तुम्हाला एकाच वेळी सर्व मसाल्यात कांदा लसूण मिसळायचा नसेल तर तुम्ही फक्त त्याचे पावडर करून आणू शकता आणि नंतर जेव्हा तुम्हाला हवं आहे त्यावेळी तुम्ही कांदा लसूण मिक्स करू शकता. यात अर्धा किलो लसूण सोलून घेतलेला आहे आणि 2.5 किलो कांदे आहेत. कांदेही मोठे कापून घ्यायचे कारण आपण त्याला भाजून पुन्हा बारीक करणार आहोत. गॅसवरती मोठं घमेलं ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये सर्व मसाले एकत्र करून घेतले. त्यातील फक्त हळद, हिंग, सुंठ हे मी साईडला ठेवलं आणि खोबरं आणि बाकीचे सर्व मसाले एकत्र केले आणि 2 मिनिट गॅसवरती थोडंसं तेल टाकून भाजून घेतलं. यामुळे मसाल्याला वास छान येतो आणि मसाला चवदार लागतो. गरम मसाला काढून बाजूला ठेवला आणि त्याच घमेल्यामध्ये 300 ग्राम जिरे आहे ते टाकले आणि 4 जायफळं होती त्याचे तुकडे करून टाकले, तेही व्यवस्थितपणे भाजून घेतलं. ते सर्व साईडला काढून ठेवल्यानंतर त्याच घमेल्यामध्ये मिरच्या घेतलेल्या आहे. मिरच्या घेताना थोड्या थोड्या घ्यायच्या, म्हणजे 3 किलो मिरच्या आहे ना मी ती 4 ते 5 वेळा भाजणार आहे. तर थोड्या थोड्या मिरच्या घ्यायच्या, थोडंसं तेल टाकायचं, फार तेल टाकायचं नाही. फार तेल जर टाकलं तर मसाला हा बारीक कुटला जात नाही, घसरतो आणि तो चाळला जात नाही व्यवस्थित. आणि कमी तेल टाकलं म्हणजे खूपच कमी तेल टाकलं तर ठसका उडतो. तर सुरुवातीला तेल न टाकता थोडंसं तेल टाकून मिरच्या भाजायच्या आहेत आणि मग नंतर आपण जे जिन्नस भाजून घेणार आहोत त्याच्यामध्ये तेल जाणारच आहे. तर अशा पद्धतीने मी सर्व मिरच्या भाजून घेतल्या आणि एका मोठ्या भांड्यामध्ये काढून ठेवल्या. खडा मीठ जे आपण मसाल्यामध्ये वापरणार आहोत ते मीठसुद्धा उन्हामध्ये छानपैकी वाळवून घ्यायचं. गॅसवरती कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे. सुरुवातीला हिंग तळून घेतला, हिंगही तळून साईडला काढून ठेवायचा. त्यानंतर सुंठीचे तुकडे आणि हळद. आता हळदीचे गड्डे टाकले पहा. हळद छानपैकी तळायची. हळद फुलते, अगदी त्याचे तुकडे होतात, म्हणजे हळद फुटेपर्यंत भाजून घ्यायची. त्याच तेलामध्ये खोबऱ्याचे काप तळून घ्यायचे. खोबऱ्याचे काप लगेच तळले जातात. आता जो कांदा कापून ठेवलेला होता तो मोठ्या गमेल्यामध्ये टाकला आणि आता जे तेल उरलेलं आहे आपलं त्या तेलामध्येच कांदा अगदी लाल होईपर्यंत, म्हणजे अगदी कोरडा होईपर्यंत, त्याच्यातलं मॉइश्चर पूर्ण निघेपर्यंत भाजायचा. कांदा भाजायला बराच वेळ लागतो, अगदी 40 ते 45 मिनिट लागतात. 40 ते 45 मिनिट कांदा भाजल्यानंतर आपला अशा प्रकारे कांदा तयार झालेला आहे. पहा, पूर्ण मॉइश्चर निघून गेलेला आहे आणि आता आपली सगळी तयारी झालेली आहे. हे सर्व मी उन्हामध्ये थोडंसं सुकवून घेतलेलं आहे. अशा प्रकारे वर्षभराच्या साठवणीसाठी मसाला कुटण्यासाठी तयार आहे. आणि आता मी हे सर्व घेऊन डंकावरती मसाला करण्यासाठी आलेले आहे. तयार झालेला आहे आणि आता तो बारीक चाळणीने चाळून घेऊन मी त्यामध्येच कांदा लसूण आणि खोबरं मिसळणार आहे. अशा प्रकारे तुम्ही जर मसाला करून ठेवला आणि तो थोडा कोरडा ठेवायचा, म्हणजे वर्षभर टिकतो, म्हणजे कांद्याचं प्रमाण थोडं कमी ठेवायचं. जसं मी 3 किलोसाठी 3 किलो मिरच्यासाठी 2.5 किलोच ठेवलेलं आहे. तर ते डंकवाले सर्व मसाला चाळून झाल्यानंतर कांदा लसूण आणि खोबरं या प्रकारे मिसळून देतात पहा अशा प्रकारे. आणि अशा प्रकारे कांदा लसूण मसाला याची प्रोसेस झालेली आहे आणि आता तो खाण्यासाठी रेडी झालेला आहे. तर रेसिपी याप्रमाणे करून पहा. एक वर्षी 1 किलोचाच कांदा लसूण मसाला करून पहा आणि जर तुम्हाला आवडला तर दरवर्षी याच प्रमाणामध्ये कांदा लसूण मसाला बनवा. घरातील सर्वांना नक्की आवडेल याची खात्री मी देते. व्हिडिओ आवडले असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, लाईक करा आणि हो, माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओच्या शेवटी 1 किलो मिरचीसाठी लागणाऱ्या मसाल्याची यादी दिलेली आहे, जरूर चेक करा. व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन आणि उन्हाळी रेसिपीमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.